छत्रपती संभाजीनगरच्या Vidyadeep Balgruha ची मान्यता रद्द करण्यात आली आहे आणि अजूनही मुलींना मात्र इतरत्र हलवण्यात आलेलं नाहीये. औरंगाबाद खंडपीठानं यावरनं प्रशासनाला प्रश्न विचारलेत. महिला आणि बालकल्याण विभागानं बालगृहातील मुलींचे दुसऱ्या बालगृहात स्थलांतर केलेले नाहीये, त्याबाबतचे निर्देश दिलेत. मात्र अजूनही पीडित मुलींचे विद्यादीपमधनं इतर बालगृहात स्थलांतर का केलं नाही अशी विचारणा न्यायालयानं केली आहे. त्यामुळे विद्यादीपचा परवाना संपल्यानंतर मुलींचं इतर बालगृहात कायद्यानुसार स्थलांतर केव्हा करणार त्याची शपथपत्रासह माहिती सादर करावी असे आदेशच आता खंडपीठानं दिलेत. एकीकडे हे प्रकरण सगळ्यात आधी NDTV मराठीनंच समोर आणलेलं होतं. या प्रकरणात या मुलींसोबत नेमकं कोणतं गैरवर्तन घडतं त्याची पोलखोल करण्यात आली होती आणि त्यानंतर ही सगळी बाब उजेडात आली. अधिक माहिती घेऊयात मोहसिन शेख यांच्याकडनं. मोहसिन, अजून मुलींना स्थलांतरित केलेलं नाहीये, इतकी संपूर्ण लाजिरवाणी बाब घडूनही सरकार ढिम्म आहे.
नक्कीच अत्यंत हे सगळं दुर्दैवी आहे, कारण यापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी सभागृहात या सगळ्या बालगृहाची मान्यता रद्द करण्याचे आदेश दिले. त्यानंतर स्वतः औरंगाबाद खंडपीठाने जे आहे तर हे सगळं प्रकरण जे आहे सुमोटो जनहित याचिका दाखल करून घेतली होती, त्यांनी देखील वेगवेगळ्या सूचना दिल्या होत्या. मात्र असं असताना या बालगृहात अंदाजे अजूनही 75 मुली आहेत आणि या 75 मुलींना अजूनही दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे या मागे नेमकं कारण काय हे समजू शकत नाहीये आणि यावरूनच आता औरंगाबाद खंडपीठाने जे आहे तर ही विचारणा केलेली आहे की अजून या मुलींना तुम्ही स्थलांतर का केलं नाही आणि याबाबत आता तात्काळ शपथपत्र देण्याचे आदेश देखील जे आहे तर खंडपीठाने दिलेले आहे. त्यामुळे आता या न्यायालयाच्या आदेशानंतर तरी हे प्रशासन जागी होतं का हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि या मुलींचं इतर ठिकाणी स्थलांतर करण्यात येतं का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र हे अत्यंत धक्कादायक आहे. खंडपीठाचे आदेश असताना, मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले असताना स्थानिक प्रशासन मात्र का ढिम्म आहे आणि स्थानिक प्रशासन विद्यादीप मधील या मुलींना का स्थलांतर करत नाही? त्यांच्यावर एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांचा छळ झाला, अनेक तक्रारी झाल्या, त्यानंतरही प्रशासन या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष का करत आहे हा मात्र प्रश्नच आहे.
नक्कीच अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आलेले होते, मात्र तरीही अजून या मुलींना तिथेच ठेवण्यात आलंय, ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी मोहसिन. आणि आता तरी तातडीनं कारवाई होईल अशी अपेक्षा आहेच.